नमस्कार मंडळी, Jyoti's Cornerमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आजचा व्लॉग थोडा वेगळा असणार आहे, कारण की आम्ही चाललेलो आहोत फिरायला. आम्ही कुठे फिरायला चाललेलो आहोत हे तुम्हाला थंबनेल बघून तर समजलं असेलच. नुकतीच दिवाळी झालेली आहे, मुलांच्या सुट्ट्याही चालू आहेत. नाही, मुलीची सुट्टी संपलेली आहे, आजपासूनच शाळा सुरू झालेली आहे, तरी पण आम्ही चाललेलो आहोत फिरायला. तर आम्ही कुठे कुठे जाणार आहोत ते व्हिडिओ तुम्हाला मी दाखवणार आहेच. तर हे जे येणारे जे व्हिडिओ आहेत, व्लॉग आहेत, ते तुम्ही संपूर्ण बघा, कारण की कुठे कुठे जाणार आहोत आणि काय काय फिरणार आहोत, एक्सप्लोअर करणार आहोत हे मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि आता जायसाठी काय काय मी पॅकिंग केलेली आहे ते पण तुम्हाला दाखवते. तर हे सगळे येणारे व्हिडिओ ना नक्की पहा. तर या बघा, आमच्या सर्व बॅग्स रेडी आहेत, सर्व भरून झालेले आहेत. एवढ्या बॅग्स आमच्या भरलेल्या आहेत. आणि या इथं पाण्याच्या बॉटल्स, आणि अजून दाखवते तुम्हाला. हे बघा, जेवणासाठी इथं घेतलेली आहे मी स्टफ सिमला मिरची, हे आता आहेत भाकरी, आणि थोडंसं स्नॅक्स आहे, दुसरं भरलेलं आहे. हे थोडंसं याच्यामध्ये स्नॅक्स काय काय ते मी तुम्हाला नंतर दाखवतेच. आणि हे ब्रेड जॅम. चला तर आता आम्ही निघतो. आता आमचा तनिष कॅब बुक करत आहे. झाली का बुकिंग? करतोय का? किती वाजले? 2 वाजले बघा दुपारचे. आणि सर्व माझे मसाले आहेत तिथं, दाखवते तुम्हाला. साची पण रेडी, साचीचे पप्पा पण रेडी. ओ चला बाय. आता आम्ही निघत आहोत आणि तुम्हाला दाखवते बघा, सर्व किचन पण चकाचक करून घेतले, भांडी वगैरे घासून घेतलेले आहेत. चला तर आता आम्ही निघतो, आमची ओला आलेली आहे. चला आता बाप्पांचं दर्शन घेतो आणि मग आम्ही निघतो. आमची कॅब पण आलेली आहे बाहेर. सची साईड हो.
खाली खाली पकडा, मी उचलतो.
चला.
ओके ना?
आमचं सगळं सामान डिक्कीमध्ये भरून झालेलं आहे. चला बसा. चला आता आम्ही निघालो. बोला गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, गावदेवी माते की
जय.
काय झालं तनिष, काय बोलत होतास?
ही आमची ट्रॅव्हलर सुरू होताच पुस झाली आहे. बघा जरा, बघा बघा.
तिला नाही, चॉकलेट का खातेस सांग?
नाही नाही, चॉकलेट खाते. असंच माझी इच्छा झाली.
इच्छा नाही झाली तिला ना, मळमळल्यासारखं होते म्हणून. चल खोटी खरं सांग. हा होते म्हणून राहू दे की मी पण खाते.
आमची छोटी आहे, नका टेन्शन झाली बा.
कुठला का चॉकलेट खातेस ग? हो का? मला इमली काढ ना, मला इमली आवडते मस्त.
मला पण इमली दे.
मग तुला पण होते का मळमळण्यासारखं?
हा ना.
मग तू खाते होता तरी साची नको देऊ.
आवडतं मला.
चल झुटा. पप्पा तुम्हाला?
नको.
डिक्की खोलतो.
आता वाजले आहेत 3:15, 2:15 वाजता निघालेलो होतो आपण. आता बघा वांद्रे टर्मिनसमध्ये आपण पोहोचलेलो आहोत. चला गाडीतील लगेज ना काढून घेते मी. का मी घेते तनिष ते. कुली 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 पाहिजे, कुली पाहिजे, नाही पाहिजे कुली.
नाही पाहिजे आम्हाला कुली.
Police service.
कुली सर्व्हिस. ओके चला.
दोन काढ, दोन काढ.
दोन लागतील.
काय खाता साची? किती वाजले?
हा.
पाडली. 3:45 वाजले, 3:45. अजून ट्रेन आले पण बसायला वेळ आहे आम्हाला. 5ची ट्रेन आहे ना. आणि आधीच आमचा नाश्ता सुरू झाला. मूग डाल.
As usual.
<laughs> ए मला मग हा हा हाय हाय हाय
नाही, तो पण पाडला.
हो, पण तो पण पडला यार.
बाप्पा.
हा पण
आता वाजले 4:15 आणि आम्ही पित आहोत कॉफी. आहे पाण्याची कॉफी, पाण्याची. अरे देवा, शी कॉफी बघ कशी.
अशी कमी आहे.
येऊ. हा बघा, हा आहे आमचे सीट्स. हे बघा.
बस, लॉक करायची गरज नाही.
ठीक आहे.
ही पण इथं टाकू.
कुठं झोपू?
कुठे पण जाऊ.
चल बाबा, भूक लागली. बघा मी काय आणले.
चला काढा खायला.
हे आणलेले आहेत पुरणपोळ्या.
म्हणजे बघ.
आणि मावशी आलेली भेटायला, आमची चिऊ मावशी. तर चिऊ मावशीने केक आणले, रवा केक आहे वाटतं. तरी ओपन कर. अरे टाकून मी.
चल.
हा ना, खरंच.
मावशीने काय आणले? रवा केक. माझा फेवरेट रवा केक. काय खाता? कोण पोळ्या खाते पुरणपोळ्या आणि कोण रवा केक खातोय? काय खायचंय?
मी रवा केक खातो, रवा केक.
रवा केक. तनिष तुला?
मी रवा केक खाईन.
आम्हाला सगळ्यांना रवा केकच आवडतो, मला पण.
सचिन.
चला तर आम्ही ना केक खाऊन घेतो मस्त. हे बघा, तुम्हाला दाखवले मी आमचे सीट्स. हे 2 ACचे आहेत.
तुम्हाला रेट सांगते. तनिष, 2 ACचं तिकीट आपल्याला किती पडला?
One side per person 3000 rupees.
3000 per person एका साईडने. कुठून ते? बँड्रावरून?
Bandra to Jaipur.
Jaipur 3000, यायचे पण 3000.
Yes.
हां, म्हणजे तुम्हाला तिकीट सांगते, म्हणजे कसं तुम्हाला पण यायचं असेल तर तुम्हाला अंदाज येईल ना का तिकीट काय असतं वगैरे. तुम्हाला माहितीच असेल, सगळी लोक खूप हुशार आहेत.
आणि लवकरच बुकिंग करून घ्यायची. तत्कालमध्ये असं प्राइस डबल होतं किंवा वाढतो भरपूर प्राइस, तर त्याच्यात आम्ही 3 महिने अगोदरच केलं.
आम्ही 3 महिने आधीच केलेले ना.
भेटायचा पण चान्स कमी होतो नंतर, तर 3 महिने जसंच विंडो ओपन होतं त्या दिवशीच बुक करून घ्या.
हां, लवकरात लवकर बुक करा, म्हणजे कसं आपल्याला जवळजवळ मिळतात. आता आम्हाला बघा चौघांना, आता साचीवरती, पप्पा खाली, इथे मी खाली आणि दादावरती. ओके, म्हणजे चौघांना सोबतच आले. लेट केलं तर तिकीट पण मिळण्याची शक्यता कमी असते. तर हे कसं लवकरच बुकिंग केलं का चांगलं असतं. तुम्हाला सगळ्यांना रेट माहिती असेल तरी पण मी सांगितले. चला, ब्लॉग कंटिन्यू करा, बघा म्हणजे पूर्ण. आमचं काय चाललंय ते टाइमपास. काय?
काय नाही. तू काढ ना त्या हाताने, तुला जास्त जमेल.
ओके, थांब.
वरचा पील काढायचा.
ओके, चला तर आमची ट्रेन झालेली आहे सुरू. गणपती बाप्पा मंगल मूर्ती गावदेवी माते की
मोरया. मोरया. जय.
जय.
हे बघा, बसल्या बसल्या साचीने माझे नेल्स पण लावले. मस्त दिसतंय ना? मी नेल पण नाही लावत, नेल पेंट पण नाही लावत मी, बरीच वर्ष झाली.
Matching matching.
यावेळेस मस्त आम्ही नेल्स आणले. ॲक्च्युली साचीला पाहिजे होते, तिने आणले, मग राहिलेत म्हणून मी लावले. उपयोग करून घेऊया म्हटलं. बरे दिसत आहेत, छान दिसत आहेत, मस्त दिसत ना? हे बघ. मस्त, व्हेरी नाईस. आता आमची परत चार सुरू झाले. काय? मूग दाल. यो तो सुस्तावलेला, त्याला झोपच आले. अय, झोपलाच नाही का सकाळी? नाही, सकाळी लवकर उठलेलास ना?
मॉर्निंग 7 o'clock उठलो.
का रे एवढ्या लवकर?
For some work.
Work.
पक्का हात लावलेला.
चल झोप मग. झोपणार नाही बापा ऐकील आमच्या पप्पाची तर चरवती बाप्पाला हेच आवडतं काय ना काय, मूग डाळ बिग डाळ. पोळ्या तशाच आहेत, बघू आता पोळ्यांचा टाइम कधी येते. हा बघा, तुम्हाला दिसत असेल सप्तशृंगी गड आहे हा वणीचा. मस्त आमचे देवीचे दर्शन झालेले आहे, मस्त दिसते. सप्तशृंगी माते की जय.
बाहेर नाही गेलो अजून.
साची उठलीस? आम्ही माहिती पुरणपोळी खाल्ली आणि अजून काय रताळ्याचे चिप्स खाल्ले. तुला काय नको ना? नको रताळ्याचे चिप्स. पुरणपोळी खाते का? किती वाजल्यात आताशी? 6:45 झाल्यात आणि तोपर्यंत आमचं एवढं खाऊन झाले. पुरणपोळ्या पण खाल्ल्या आम्ही. तनिषने साचीने फक्त चिप्स. बोटा बघ साचीची, कोणची सारखी आहे तुझी बोटं? काय खातस?
को बस खाऊ दे.
घे बाळा, घे. काय खातो?
पुरणपोळी खातो. चौताली.
आता आम्ही पोचलो आहोत सुरतला. रात्रीचे वाजले आहेत 9 आणि आता जेवणाची तयारी चालू आहे. तर जेवायसाठी बघा मी काय आणलेलं आहे घरून. हे आपल्या मस्त अशा तांदळाच्या भाकरी आणि स्टफ सिमला मिरची. आता आम्ही सर्व जेवण घेत आहोत. तुम्हाला तर माहिती आहे मला घरचं जेवण लागतं. कुठे जाताना मी घरून जेवण घेऊन जाते. मस्त अशी स्टफ सिमला मिरची आणि तांदळाची भाकरी. चला जेवूया आपण.
ओके.
चला जेवायचं. येस.
चला, भूक लागली भरपूर, लवकर जेवायला सुरुवात करूया.
तुम्हाला तर नव्हती लागली, साचीलाच लागली जाम.
साचीसाठी मला पण लागली.
हो का? तुला महाराज?
जेवून घे दादा.
जेवण घे दादा. कशाला जेवण घे दादा? दादा हसला.
पाऊस
हसला. तुला तर भूक नाही लागली ना?
लागली ना.
सची, तू घरात पण एवढ्या हळू आवाजात बोलतेस?
नाही.
मग बोल. चला जेवण घेते बघा सुरत. चला तर आता आमचं जेवण वगैरे झालं आणि आम्ही झोपतोय. किती वाजले?
9:30.
9:30. थोड्याशा गप्पा गोष्टी करू, नंतर आम्ही झोपू. तर गुड नाईट. काय?
Good night.
Good night सर्वांना. चला उद्या सकाळी भेटूया.